ठरलं तर मग या मालिकेच्या 19 ऑगस्टचा भाग प्रेक्षकांनो एकदम जबरदस्त दाखवलाय. याच्यामध्ये आता सायली तन्वी असण्याच्या दृष्टीने शोध लावण्याचं अर्जुनने पाऊल उचललंय. अर्जुनला मधुभाऊने सांगितल्यामुळे आता सायलीचे आई वडील जिवंत आहेत. त्यानंतर अर्जुनने धमाकेदार प्रयत्न सुरू करत कुसुमकडे फोटो मागताच आता इकडे कुसुमने फोटोची हे सगळं सत्य सांगत आता जबरदस्त खुलासा केलाय. आणि मधुभाऊ निघताना काय कुसुमला बोलले होते, मधुभाऊंचा कसा शोध चालू होता, मधुभाऊ अर्जुनला काय बोलले आणि त्यानंतर सायलीच्या लहानपणीचा फोटो ज्या वेळेला आता कुसुमने अर्जुनला म्हणजे अर्जुनने कुसुमकडे मागितलाय, त्यानंतर पुढे काय घडलंय आणि सायली तन्वी असण्याच्या दिशेने अर्जुनने कसं पहिलं पाऊल टाकलंय, आता सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहूया. इकडे सकाळी सकाळी अश्विन जायला निघालेला असतो आपल्या हॉस्पिटलमध्ये आणि त्यावेळेला प्रताप आणि कल्पना हे दोघंजणं त्यांना थांबवतात. प्रताप आणि कल्पना त्याला थांबवल्यावरती मग आता प्रताप म्हणायला लागतो, अश्विन अरे थांब तरी, तू कधी येतोस कधी जातोस आम्हाला काही सांगतच नाही. यावरती कल्पना म्हणते, अरे तू आज लवकर निघणार होता, सांगितलंस तर लवकर नाश्ता दिला असता ना मी तुला. यावरती अश्विन सांगायला लागतो, या घरामध्ये आता तुम्हाला दुसरं काही दिसतंय का? मला माझ्या बायकोची काळजी वाटते, तिलाच भेटायला चाललोय. यावरती कल्पना चिडते आणि तुला तुझ्या अजूनही बायकोचा पुळका आहे? अरे तिने इतकं सगळं केल्यानंतर सुद्धा आता तुला तुझ्या बायकोबद्दल हे वाटतंय? अरे तुझ्या बायकोने काय केलंय? यावरती तो सांगायला लागतो, हे बघ, माझ्या बायकोची बाकी कोणाला आठवण असली किंवा नसली तरी मला माझ्या बायकोची आठवण आहे. तुम्ही सगळेजण तिला विसरलायत आणि त्या मधुभाऊंच्या नादी लागलायत. यावरती कल्पना म्हणते, तुझ्या बायकोने आठवण ठेवावी असं काहीतरी केलंय काय रे चांगलं? यावरती तो म्हणतो, हो केलंय, खूप काही केलंय, तुम्हाला नसेल ना वाटत तरीसुद्धा मला वाटतंय. यावरती प्रताप म्हणतो, जाऊ दे, अरे पण तू मधुभाऊंना एकदा तरी भेटायला जा. कसं आहे ना, मधुभाऊ तुझे सासरे असले आणि ते तुला मान्य नसलं तरीसुद्धा डॉक्टर म्हणून तू त्यांना भेटायला जाणं हे तर गरजेचं आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अश्विन म्हणतो, काही गरज नाही आहे, ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या बायकोसोबतचे संबंध तोडलेत ना त्याचप्रमाणे मधुभाऊंच्या सोबत माझे काही संबंध नाही आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी जरी माझ्या बायकोला वाऱ्यावर सोडलं असलं तरी मला माझ्या बायकोला वाऱ्यावरती सोडून चालणार नाही आहे, कारण तिला वकील मिळवून देणं हे गरजेचं आहे. यावरती मग आता इकडे प्रताप म्हणतो, काय म्हणजे रविराजांनी केस सोडली? यावरती आता अश्विन सांगायला लागतो, रविराज काका तर तुमच्यापेक्षा वरताण निघालेत, वरताण. त्यांनी तर तन्वीसोबत नातच तोडलंय, तुम्हाला माहिती आहे का?
ते तन्वीसोबत काहीही बोलत नाहीयेत, काही नाहीये, केस सोडली, दुसरा वकील नाहीये, मग काय करायचं आहे? मी या सगळ्यामध्ये माझ्या बायकोची साथ सोडून देऊ का तुम्ही सगळ्यांनी सोडलीत म्हणून? असं म्हणत चिडलेला अश्विन आता काही झालं तरीसुद्धा मी प्रियाच्या बाजूने ठाम उभं राहणार, मग ती बरोबर असो किंवा नसो, असं म्हणत तडक तिकडून बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे सुमन येते. अहो बाहेर चला, बाहेर चला, बाहेर पोलीस आलेत तुम्हाला पकडायला, असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो काय पोलीस? यावरती सुमन म्हणते हो पोलीस आलेत तुम्हाला पकडायला. अहो ते म्हणतायत की मधुभाऊंनी मरता मरता तुमचं नाव दिलंय, मधुभाऊंनी मरता मरता सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांना आता मारलेलं आहेत आणि म्हणूनच त्यांनी तुमचं नाव दिलंय आणि तुम्हाला अटक करायला पोलीस आलेत. यावरती पोलीस आता बाहेर उभे असतात. नागराज शेठ चला, तुमचा खेळ संपलाय, मधुभाऊंनी स्टेटमेंट दिलंय, असं म्हणत नागराजला पकडायला येतात. नागराज चांगला सटपटतो. सटपटलेला नागराज आता चांगलाच घाबरतो आणि नाही नाही मी काही नाही केलेलं आहे, मी काही नाही केलेलं आहे. यावरती सुमन म्हणते असे कसे हो तुम्ही मधुभाऊंना मारलत? यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो नाही ग सुमन, काय बोलतेस तू, मी मधुभाऊंना का मारेन? यावरती आता नागराजचं हे स्वप्न असतं आणि स्वप्नातून नागराज धाडकन उठतो आणि नाही नाही मला हे बघायलाच पाहिजे, मधुभाऊ जिवंत असतील तर मला त्यांना संपवायला पाहिजे, अर्धवट मधुभाऊंच्या नादी लागण्यात मला काही अर्थ वाटत नाहीये, काहीही करून मला मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता नाही नाही मला काहीतरी करायलाच पाहिजे, या मधुभाऊंना मला आता संपवायला पाहिजे. इकडे तोपर्यंत प्रताप आणि कल्पना दोघंजण अश्विनला समजवतायत, पण अश्विन कुठच्याच बाबतीत काही ऐकायला नाहीये. मी काही झालं तरी सुद्धा माझ्या बायकोला सोडवण्यासाठी जंगजंग पछाडणार, मग मला कुणीही यासाठी थांबवू शकत नाही म्हणजे नाही, असं म्हणत त्याने आता मोठा फरमान काढलेला असतो आणि तडक तिकडून तो निघून जातो. कल्पना आणि प्रताप या दोघांनाही खूप वाईट वाटतं आणि प्रताप आणि कल्पना दोघंही एकमेकांकडे पाहतच राहतात. काय या मुलाचं करायचं तरी काय, म्हणजे ह्याला समजवायचं तरी कसं आणि काय? कल्पना म्हणते मला खरंच कळत नाहीये की या अश्विनचं झालंय तरी काय, असं म्हणत आता इकडे कल्पना आणि प्रताप दोघं जण आता अश्विनला समजवतात, पण अश्विन समजण्याच्या पलीकडे गेलेला असतो. इकडे नागराज उठतो आणि थांबून चालणार नाहीये, तो खाली येतो आणि खाली आल्यावरती लगेचच तो सुमनला सांगतो मी जरा जाऊन येतोय. सुमन म्हणते कुठे चाललायत? यावरती तो म्हणतो आहे एक काम थोडंसं, मी येतो पटकन जाऊन, असं म्हणत तो घाईघाईत बाहेर निघतो. इकडे अश्विन प्रियाला भेटायला निघतो, तोपर्यंत पोलीस आलेले असतात इकडे अर्जुन आणि सायली या दोघांना भेटायला आणि ते सांगत असतात प्रायमरी चौकशीसाठी आम्ही आलोय, आम्हाला सांगाल का नक्की काय घडलं होतं, कसं घडलं होतं? यावरती मग आता सायली सांगायला लागते काही नाही, आमच्या घरात जन्माष्टमीचा उत्सव चालू होता जन्माष्टमीचा उत्सव चालू असताना आम्ही सगळेजण बाहेर होतो आणि मधुभाऊ आत गेले होते. का कुणास ठाऊक ते आत गेले होते हे काही मला कळलं नाही, पण ते आत गेले होते आणि त्यानंतर आम्हाला आवाज आला म्हणून आम्ही आत गेलो तर ऑलरेडी मधुभाऊंवरती हल्ला झालेला होता, असं आता ती सांगायला लागते. यावरती पोलीस म्हणतात तुम्हाला कोणाला संशय घरातल्यांवरती वगैरे? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते नाही नाही, आम्हाला आमच्या घरातल्यांपैकी किंवा आमच्या पाहुण्यांच्यापैकी कुणावरतीही संशय नाही आहे, हा पण एका व्यक्तीवरती संशय आहे. त्यावरती पोलीस म्हणतात कोण? त्यावरती अर्जुन सांगायला लागतो महिपत शिकरे. यावरती पोलीस म्हणतात बरोबर आहे, कदाचित महिपत शिकरे हे करणं शक्य आहे. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो कदाचित नाही, 100% हे काम महिपत शिकरे यांनीच केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावरती आता पाळत ठेवून त्यांना अटक करा, असं म्हणत हे दोघंजण ज्या वेळेला पोलिसांसोबत आता इकडे केस संदर्भात डिस्कस करत असतात त्याच वेळेला आता इकडे नागराज आलेला असतो. तो बघतो की सायली अर्जुन इकडे बोलत बसलेत, मग हीच संधी आहे आपल्याला आपलं काम करण्याची आणि त्यासाठी नागराज धावत पळत आता इकडे म्हणजे लगेचच मधुभाऊंच्या वॉर्डमध्ये शिरतो आणि तो शिरत असताना त्याला महिपतचा कॉल येतो. महिपतचा कॉल आल्यावरती महिपत म्हणतो काय नागराज शेठ, अहो तुम्ही खून केलात हे ऐकून आम्हाला इतका आनंद झाला होता, पण तो आनंद काही क्षणासाठीच ठेवला तो तुम्ही. यावरती नागराज म्हणतो म्हणजे? त्यावरती महिपत सांगायला लागतो मग काय, अहो ती अर्जुन सुभेदारची बायको आली होती ना, ती बायको येऊन धमकी देऊन गेली मला इथे आणि त्यात पण तिने मला सांगितलं की काय मधुभाऊ काय जिवंत आहे. नागराज सेठ कसलं काम करताय हो तुम्ही अर्धवट, हे अर्धवट काम करून काय तुम्हाला हे करायचंय असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो हे बघ महिपत, आत्ता मी घरी नाहीये, मी जरा बाहेर आहे, मी नंतर बोलू का? महिपत म्हणतो नंतर कधी? ती अर्जुन सुभेदारची बायको इथे येऊन मला धमकी देऊन गेली आणि मी तिचं काम तमाम केल्याशिवाय गप्प बसणार नाही नागराज शेठ, असं म्हणत महिपत खूप चिडलेला असतो आणि तो चिडलेला बघून इकडे आता त्याला थांबवण्याचं किंवा मनवण्याचं काम नागराज करत असतो. हे बघा महिपत शेठ, आपण नंतर बोलूया, सध्या तरी मी आता वेगळ्या कामासाठी बाहेर आलोय, यावरती आता इकडे मी नंतर तुम्हाला कॉल करतो. यावर महिपत म्हणतो नंतर कॉल करा, नाहीतर त्या वकिलाच्या बायकोला मारण्याला मी कमी नाही हा करणार, नाहीतर तुम्ही ते काम करा, असं म्हणत महिपत बोलत असतो. पण नागराज गडबडीत असतो, त्याला मधुभाऊंचं काम करायचं असतं तमाम, म्हणून आता तो फोन कट करतो. फोन कट केल्यावरती इकडे तोपर्यंत आता नागराज अगदी फोन कट केल्यावर महिपत चांगलाच चिडतो आणि तो विचार करतो या पोरगी माझी जेलात गेलेली आहे, पोरगी जेलात आणि हे नागराज शेठ मला काही विचारत नाहीयेत. नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मला आता लवकरात लवकर हालचाल करायला पाहिजे, माझ्या पोरीला बाहेर काढायला पाहिजे, पण नाही, हे दिवस सुद्धा आता माझे बदलणार.
हे दिवससुद्धा बदलणार आणि हे दिवससुद्धा मी बदलणार असं म्हणत असताना इकडे आता नागराज लगेचच मधुभाऊंच्या वॉर्डमध्ये घुसतो. त्यावेळेला मग आता प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, आपल्या मुलाचं करायचं तरी काय, समोर जे काही चाललंय ते त्याला काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, काही कळत नाहीये, तो इतका प्रेमामध्ये कसा आंधळा झालाय ते. यावरती प्रतिभा कल्पना सांगायला लागते, बस झालं, आता मला काही बोलायला वेळ नाहीये, मला न चहा नाश्ता वगैरे करायचा आहे, त्या मुलीला पाठवून द्यायचा आहे. त्यावरती प्रताप म्हणतो, काय ती मुलगी म्हणजे सायली? यावरती आता कल्पना अधिकच चिडते आणि तुम्हाला कळलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा विचारून मला का त्रास देताय तुम्ही, काय तुम्हाला मजा वाटते याच्यामध्ये? प्रताप म्हणतो, मी काय केलंय, मी काहीच नाही, मी फक्त विचारले. मग लगेचच कल्पना किचनमध्ये येते आणि हे बघ विमल, ती मुलगी करते तशी बारीक मेथीची भाजी चिरून करूया. यावरती विमल म्हणते, सायली ताई ना? कल्पना म्हणते, तू पण सुरू झालीस, तुझं पण सुरू झालं का ग विमल, सांगितले तेवढं कर. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, वा वा काय सीन आहे, म्हणजे एक सासू आपल्या सुनेसाठी चहा बनवून देत आहे. त्यावरती कल्पना चिडते आणि तुमचं काय चाललंय, मी माणुसकीच्या नात्याने हे सगळं करते आहे, तुम्हाला मला चिडवायचं असेल ना तर तुम्ही माझ्याशी बोलूच नका. कल्पना इतकी रागावते की ती रागाने आत निघून जाते. आत निघून गेलेली कल्पना आता इकडे पाहिल्यावरती प्रतापला प्रश्न पडतो की आपण हिला तर मजे मजेत चिडवण्याचं काम केलं, पण आता तिला मनवायला पाहिजे. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघं जण इन्स्पेक्टर साहेबांना सगळी माहिती देत असताना कुसुमचा फोन येतो आणि त्यावरती सायली सांगते, कुसुमताई अजून तरी ते काही शुद्धीवरती आलेले नाहीयेत, तू तिकडे मुलांची काळजी घे. कुसुम म्हणते, नाही सायली, मी तिकडे यायला निघालेली आहे. असं म्हणत आता सायली सांगते, ठीक आहे पण काळजी घे. तोपर्यंत नागराज आता इकडे येतो आणि मधुभाऊंच्या तोंडावरचं मास्क काढण्याचा प्रयत्न करतो. ज्या वेळेला नागराज आता मधुभाऊंच्या तोंडावरचं मास्क काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे सायली मधुभाऊंच्या बघायला येते, म्हणजे मधुभाऊ ठीक आहेत ना, कसे आहेत, काय आहेत हे पाहण्यासाठी सायली ज्या वेळेला आतमध्ये यायला निघते त्यावेळेला मग आता इकडे प्रताप ऑलरेडी मधुभाऊंच्या तोंडावरचं मास्क काढून मोकळा झालेला असतो, पण त्याला खुट्ट कुठेतरी जाहूल लागते की सायली मागून येते किंवा कोणीतरी मागून येते, म्हणून तो जरासा सटपटतो. आणि सायली विचार करते की नागराज काका इथे काय करतायत आणि ती एक एक पाऊल दबकत दबकत तिकडे आतमध्ये येते. ज्या वेळेला एक एक पाऊल दबकत दबकत ती आत येते त्यावेळेला ती नागराजकडे पाहते तर नागराज हातावरती हात ठेवून मधुभाऊंच्या बाजूला उभा असतो आणि त्यानंतर सायली म्हणते, नागराज काका तुम्ही आणि इथे? त्यावरती नागराज सटपटतो. त्याने ऑलरेडी सायलीचीच खुट्ट चाहूल लागल्यावरती पटकन ते जे काही हातामधलं मास्क काढलेलं असतं ते मधुभाऊंच्या तोंडाला चिपकवलेलं असतं आणि त्यामुळे आता इकडे तो सांगतो, अगं नाही सायली, काय झालंय माहिती आहे का, म्हणजे खरं सांगायचं तर आता आम्हाला ना म्हणजे मला इकडे एक मित्र आहे, त्या मित्राला भेटायला मी इकडे आलो होतो, तर मधुभाऊंना म्हटलं भेटून जाऊया. मधुभाऊंची काळजी घे आणि सायली तुला काहीही गरज वाटली ना तरीसुद्धा तू मला कळव, कळलं ना? असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, हो नागराज काका तुम्ही काही चिंता करू नका. असं म्हटल्यावरती नागराज निघून जातो. मधुभाऊ म्हणते, मधुभाऊंना सायली सांगते, बघितलं का मधुभाऊ, कुठून कुठून लोक तुम्हाला भेटायला येत आहेत, तुमच्या बरं होण्यासाठी प्रार्थना करतायत. आता तुम्हाला या प्रार्थनेला फळ देऊन तरी उठायलाच पाहिजे. बघा तरी तुम्हाला भेटायला कोण कोण येतंय, तुम्ही बरं व्हावं यासाठी कोण कोण प्रार्थना करते, कोणाला किती तुम्हाला भेटायची इच्छा आहे. मधुभाऊ ते काही नाही, तुम्ही आता उठा लवकरात लवकर आणि बरे व्हा. हे सगळं बोलत असताना आता इकडे नागराज विचार करतो, नेमकी ती सायली कडमडली, आज काम तमाम केलं असतं. तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि काय चाललंय यावरती ती सांगते, काही नाही, नागराज काका भेटायला आले होते. आता अर्जुनला संशय येतो. अर्जुन आता बोलायला लागतो, नागराज काका, नागराज काका भेटायला? यावरती ती म्हणते, हो मला पण आश्चर्य वाटलं, पण त्यांनी मला सांगितलं की त्यांचा कोणीतरी मित्र इथे आहे, त्यांचा मित्र आता इकडे ॲडमिट आहे म्हणून त्याला भेटायला ते आले होते आणि त्यासाठी ते आता इकडे आले होते. यावरती आता अर्जुन म्हणायला लागतो, काळजी करू नकोस सायली, मधुभाऊ लवकरात लवकर शुद्धीवरती येतील आणि लवकरात लवकर आपल्या सगळ्यांशी हसून खेळून बोलतील, तू बिलकुल चिंता करायची काहीच गरज नाहीये, असं आता अर्जुन सायलीला समजवत असतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीला समजवत असतो, सायलीसुद्धा विचार करते, बरं होईल लवकरात लवकर मधुभाऊ शुद्धीवरती आले तर. तोपर्यंत इकडे प्रताप येतो आणि कल्पना, कल्पना इतका का रागा करून घेतेस तू? यावरती कल्पना सांगायला लागते, तुम्ही का उगाचच मला याच्यात चिडवत असता? यावरती प्रताप म्हणतो, अगं जे मी बोलतोय ना तेच तर मी तुला सांगतोय ना, म्हणजे बघ ना कसं आहे ना, तुला सायलीची इतकी काळजी वाटते, तू तिच्यासाठी इतकं काही करतेस, तिला आवड, तिला चहा, तिला टिफिन, आणि मग हे कबूल करत का नाहीयेस? तुझं सायलीवरती प्रेम आहे, ही गोष्ट तू कबूल करत नाहीयेस, एवढंच फक्त मी म्हटलं होतं ना. यावरती कल्पना म्हणते, हे बघा, शेजारचं पाजारचं कुणीही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर आपल्याला त्याची चिंता वाटत नाही का? त्याची चिंता वाटतेच ना, आणि म्हणूनच ती चिंता मला वाटते. बाकी त्या मुलीबद्दल मला काही अजिबात आवडत नाही किंवा त्या मुलीबद्दल मला वेगळी अशी काही सिंपती नाही आहे, त्यामुळे उगाचच तुम्ही आता माझ्या मनात नको नको ते काहीतरी भरू नका. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, कल्पना तू कितीही सांगायचा प्रयत्न केलास ना की तुला सायलीबद्दल काही वाटत नाहीये, तरी तुझ्या डोळ्यात मला दिसतं आणि मी तेवढंच बोललो. यावरती कल्पना म्हणते, तुम्हाला अजूनही मला त्रास द्यायचा आहे आणि द्यायचा असेल तर द्या, पण मी तुम्हाला सांगतेय माझ्या मनात तसं काही नाहीये आणि मला ती मुलगी आवडत नाही किंवा मी तिच्याशी जवळीक साधू इच्छित नाहीये. मी फक्त एक माणुसकीच्या नात्याने करते आणि त्याचा तुम्ही वेगळा अर्थ काढू नका, असं आता ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता लगेचच कल्पना चिडलेली असते आणि तिला प्रताप समजवतो, पण आता अजिबात ती आता ऐकायलाच तयार नसते आणि त्यानंतर पुन्हा मला सायलीच्याबद्दल काही बोललेलं आवडणार नाही असं म्हणते. इकडे सायली तोपर्यंत बसलेली असते, तितक्यात कुसुम येते. कुसुम येते आणि कुसुम सांगायला लागते, काय गं सायली, काही कळत नाहीये, कसं काय झालं हे? यावरती कुसुमला आता इकडे सायली सांगते, कुसुमताई तू चिंता करू नकोस, होईल सगळं ठीक. डॉक्टर म्हटलेत की कदाचित ते लवकरात लवकर आता इकडे म्हणजे होतील, येतील शुद्धीवरती. असं म्हटल्यावर ती कुसुम म्हणते, हे बघा तुम्ही दोघांनी एक काम करा, तुम्ही घरी जा, मी मधुभाऊंसाठी अंगारा आणलेला आहे तो लावते. मग ती आता लगेचच मधुभाऊंना देवाचा जो आता अंगारा आणलेला असतो तो लावते आणि काळजी करू नकोस, काळजी करू नकोस, आता इकडे लवकरात लवकर मधुभाऊ बरे होणार आहेत, तुम्ही दोघांनी घरी जाऊन या, फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी थांबते. त्यावर ती सायली म्हणते, नको कुसुमताई, अगं आम्ही आहोत ना. यावरती कुसुम म्हणते, हे बघ मी थांबते इथे, तुम्ही कालपासून इथेच आहात आणि जा बरं फ्रेश होऊन या. अर्जुन म्हणतो, हो पण तुम्ही एकट्या इथे? यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, नाही नाही मी एकटी कुठे आहे, आता सुनंदाताईसुद्धा हॉस्पिटलमधून येत आहेत, मी त्यांना येताना बोलूनच आले होते, त्या येतीलच लवकर, त्यामुळे तुम्ही दोघं जण जा. यावरती अर्जुन म्हणतो, बरोबर आहे कुसुमताई म्हणतायत ते सायली, आपण एक काम करूया, आपण ना घरी जाऊन फ्रेश होऊन येऊया, इथे कुसुमताई आहेत तोपर्यंत आपण पटकन जाऊन येऊया. असं म्हटल्यावर ती कुसुम म्हणते, इथली चिंता करू नका, मधुभाऊंची काळजी घ्यायला मी इकडे आहे आणि तुम्ही या लवकरात लवकर. असं म्हटल्यावर ती आता इकडे सायली कुसुमकडे येते आणि तिला एकदम भरून येतं आणि सायली रडायला लागते. सायलीला रडताना बघून आता इकडे कुसुम सांगते, हे बघ बाळा, बिलकुल चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे आणि देव मधुभाऊंना सगळं सगळं ठीक करतील, मधुभाऊंना बरं करतील. यावरती सायली म्हणते, बघ ना आत्ता कुठे आपल्या हक्काच्या घरामध्ये राहायला ते आले होते, पण आता लगेचच नियतीला त्यांचं हे सुख बघवलं नाही. त्यानंतर मग आता इकडे जानकी, इकडे आता सायली निरोप घेते कुसुमचा आणि त्यानंतर दोघीजणी गळाभेट घेतात आणि त्यानंतर सायली आता निघते. सायली घरी येते. घरी आल्यावरती इकडे आता अस्मिता सांगत असते, काय ग सायली, कसे आहेत मधुभाऊ? त्यावरती सायली सांगते, खरंच मला कळत नाहीये, 2 वर्षानंतर, तब्बल 2 ते 2.5 वर्षानंतर आपल्या हक्काच्या घरामध्ये राहण्यासाठी मधुभाऊ आता आले होते आणि छानपैकी उबदार आपल्या हक्काच्या बेडवरती झोपायचं तर त्या हॉस्पिटलमधल्या थंड गादीवरती ते पडून आहेत. यावरती अस्मिता तिला सांगते, तुम्ही काळजी करू नकोस सायली, मधुभाऊंना बरं वाटेल. यावरती अर्जुन म्हणतो, हो सायली, तू चिंता करू नकोस आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको. हे मधुभाऊंना तरी आवडलं असतं का की तू स्वतःला त्रास करून घेतेस, त्यामुळे काही झालं तरी सुद्धा तू शांत हो बरं. असं म्हणत आता इकडे सगळेच जण सायलीला समजवत असतात, पण सायलीला मात्र आता मधुभाऊंची काळजीच वाटत असते. तोपर्यंत प्रताप म्हणतो, हे बघ सायली, काही चिंता करू नकोस, तू एक विचार कर, तुझं हे जे रूम आहे ना या घरातली, ते फक्त तुझं सासर आहे, पण बाकी बाकी सगळं सगळं तुझं माहेर आहे. हे घर हे पूर्ण तुझं माहेर आहे. आम्ही तुझी माहेरची माणसं आहोत, चिंता करू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी कायम उभे राहणार. इकडे सायलीला घरी ठेवून अर्जुन येतो आणि तो कुसुमला विचारायला लागतो, कुसुमताई, तुमच्याकडे सायलीच्या बालपणीचा फोटो आहे का? कुसुम म्हणते, काय हो, काय झालं, तुम्ही अचानक बालपणीचा फोटो मागताय? यावरती अर्जुन सांगतो, मधुभाऊंनी मला सांगितलंय की सायलीचे आई वडील जिवंत आहेत, पण ते कोण काय माहीत नाहीये, म्हणून फोटो पाहिजे. मग कुसुम आता अर्जुनला फोटो शोधून आणण्याचं वचन देते. आता फोटो समोर आल्यावरती अर्जुनला ही तन्वी आहे हे समजायला वेळ लागणार नाहीये आणि हे कधी घडणार, कसं घडणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.